हो तो.
हे बघा, मी सामान घेतलेलं आहे. आता हा सामान घेऊन चाललेलो आहे. बघू शकता गाईस तुम्ही, हा खूप वजन सामान आहे. हा नंतर पार्किंगमध्ये लावते मी. सो हॅलो एव्हरीवन, बघा तर खूप दिवसांनी मी व्लॉग बनवत आहे, कारण खूप कामाचा बर्डन आहे. सो मला व्लॉग बनवायला टाइम नाही भेटत खूप, बट मोबाईलमध्ये बट ना एडिटिंगसाठी थोडा पण वेळ भेटे. सो आजपासून करणार आहे. तर तुम्ही बघा, मी आता Salone मध्ये आलेली आहे. आत्ता पण 1:30 वाजलेले आहेत Salone मध्ये येऊन पण, म्हणजे मी आले कधीच 10:30लाच आले, बट कामं होती सकाळची, सगळं हे केलं, क्लायंट पण होते. सो आता 1:30 वाजलेले आहेत. आता कोण नाही आहे क्लायंट, माझ्या मुली आहेत आणि मीच आहे. तर आता टिफिन खायची वेळ झालेली आहे. सो आता मी दाखवते कोण कोण आहेत. हे बघा, गायत्री आहे, त्याच्यानंतर श्रेया आले, दिशा आहे आणि सुसंगती आहे. अजून येतील मुली, तोपर्यंत मी दाखवते थोड्या वेळातच तुम्हाला. चला तर आता आम्ही टिफिन खायला बसतो. ते पण बोलायचं आपण, कारण आज मी टिफिन एकतर आणत नाही, आज टिफिन आणले आणि टिफिनला मी ब्रेड आणि चीज आणले, तर ते खाऊन घेऊया. <laughs> आणि नवीन टिफिन पण आणले. <laughs> बघा तर मी आता अकॅडमीमध्ये आलेली आहे, टिफिन खायचा आहे. इथे पण खूप पसारा आहे. हे नवऱ्या शिवायला द्यायचे आहेत, ते काढून ठेवलेले आहे मी. आणि थांबा, मी तुम्हाला दाखवते आता मी काय करायला घेतले आहे ना, ते पण तुम्हाला दाखवते आता. तर आता नारळी पौर्णिमेचा शूट करायचा आहे, त्याच्यासाठी मी स्वतःच ब्लाऊज वगैरे हे करते, स्टिच करते. मी आरीवर्क पण मला येते, ते पण करते. आता मी हे करत फॅब्रिक पेंटिंग करत घेतलेले आहे. तर नारळी पौर्णिमेसाठी मी हा हे बघा, नारळी पौर्णिमेसाठी ब्लाऊजच्या बॅक साईडला मी हा कडा केलेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज झाला ना, हा चालेल. आणि त्या बाहेरच्या लाईट पण बंद करा, फक्त एकच लाईट ऑन ठेव. हां, आता बरोबर जाशील, दुसरे कोणी बोलवलं का जात नाही, जाता. बघा तर काल मी डीमार्टला पण गेलेली, तर डीमार्टवरून मी टिफिन आणलेला आहे माझ्यासाठी. सो आज त्यासाठीच मी टिफिन आणलेला, नाहीतर मी अशी टिफिन घेऊन येत नाही. हे दाखवायला मी आणले. आता हे फक्त 3 दिवस माझा टिफिन, त्याच्यानंतर पुन्हा माझा टिफिन येणार नाही. <laughs> सो बघा आता मी जेवतो आणि मग नंतर आपण ब्लाऊज बघू. तू ब्लाऊज दे.
अजून मी तुम्हाला एक ब्लाऊज जो मी स्वतः आरीवर्क केलेला आहे त्याच्यावर, हे बघा, हा मी आरीवर्क केलेला आहे. हे बघा, एक मिनिट, मी बॅक कॅमेराने दाखवली. आणि हा ब्लाऊज बट आता तो आला आहे कालच, बघू शकता. तर तुम्हाला पण कधी आरीवर्क करून पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याकडे देऊ शकता. मी आरीवर्क पण करते, बघू शकता. हां बघा, तर आता मी ब्रेड आणि चीज खात आहे. मी टिफिनला हेच आणलेलं आहे. जेवण तर झालेला होता पण मी नाही आणला, मला जाम कंटाळा येते. तर मी नाश्ता बनवलेला तोच टिफिनला घेऊन आलेले आहे.
हाच खातो आम्ही ब्रेड. तो जरा पानसट लागतो पण चांगला लागतो.
हां, पण हे आहे ना, गव्हाचा आहे ना तो. बघा तर गाईस, टिफिन खाऊन झालेला आहे आणि आता एक
ना सांगू नका माझ्या फेशियलचं काहीच नका सांगू माझ्याबद्दल.
गप. बघा तर गाईस, झालेला आहे आमचा जेवण, टिफिन खाऊन झालेला आहे आणि आता एक फेशियल आहे, तर फेशियलसाठी मी जात आहे. तर चला ग पोरींनो, चला लोटसचा काढतो.
आली ना घरासमोर येऊन उभी राहते.
<laughs> बघा तर इथले मी लाईट ऑफ केले कारण आम्ही आत बसलेलो, फक्त एकच लाईट ऑन होती. सो आता आम्ही चाललो फेशियलला. फेशियलची तयारी, हायड्रा फेशियल लोटसमध्ये काढतो. ई
शेवटला
हे बघा आता सगळी तयारी चालू आहे. ते याच्यात पाणी आणि बाऊलमध्ये.
डोकं आउट होते.
<laughs> चालेल, चल वेळ करून घेऊ. तुम्ही तयारी करा, मी आलीच लगेच. ए तिला विचार, हे पण करायचं का ब्लीच किंवा डिटेन?
ब्लीच डिटेन
नाही ना, फक्त फेशियल ना. ओके.
मॅम करा ना प्लीज.
<laughs> ही बघ क्लायंटला कन्व्हिन्स करते. तिला क्लायंटला ना हे नाही करायचं आहे, ब्लीच पण नाही करायचं, डिटेन पण नाही, ओनली लोटसमध्ये हायड्रा फेशियल पाहिजे तिला. तर तिला हायड्रा फेशियल करायचं आहे आणि सुसंगती तिला बोलते मॅम प्लीज करा ना, करा ना, करा ना, जबरदस्ती. तर चला आता मी फेशियल करून घेते. बघा तर गाईज, आता मी घरी आलेली आहे. आता आम्ही मूवीला चाललोय म्हणून मी लवकर आली आहे. आणि बघू शकता मी आता घरी जाताना बघू हे पोरं काय करतात.
अरे मम्मी,
हे बघा, हे लोक बर्गर खायला बसल्यात.
मी बर्गर ठेवले.
किट्टूनी बर्गर नको म्हणा बाबा,
हे बघा गाईस, आमचा अर्धा खाल्लेला बर्गर.
नको नको खाऊ दे खा. <laughs> हे बघा बर्गर कसे खातात हे लोक. हे तन्मय पण इकडे खाते. मग हे लोक बर्गर खात आहे. हे बघा तन्मय, हे तन्मय बनवले का नाही ना? तुझा खाल्ला ना? हा मग ठीक आहे. तर बेलू पण इथे आहे, माझ्या मागेच येईल आता. हे बघा, हे बघा, ये बेटा ये. नाही येत तू, नको येऊ मग, मी चाललो. बघा.
आता येईल बघा, इकडे बघा, असं गपचूप बघते, बघ असं बघते गपचूप. ये बाबू, ये बेली, ये ये. आता दरवाजा लावल्यावर येईल बघा. बेलू, आता बघा इथे इथे लपलेलं आहे, दाखवते. आता कुठे लपले ना ते दाखवते. ए बेली, बेली बघा कुठे लपले. येते तू, येते आत. बघा आता मी कॉफी पिऊन घेते. अरे कप आणायला जाते बेडरूममध्ये ना, विसरून येते. आज रूम पण मी आवरलं नाही, खूप पसारा आहे, कारण सकाळी पण ना खूप लेट झालं मला. हे तर मला टाकून गेले सकाळी, मग मला तन्मय सोडायला आलेला. सो आता बघा कॉफी घेते मी, कॉफी पिते आणि निघू. आणि हे आता आंघोळीला गेले, ते आंघोळ करतात तोपर्यंत ठीक आहे. आंघोळ झाली ना एकदा तर आम्हाला आमच्या मागे एवढी घाई करतील ना, ते खूप घाई करतील. पटकन मी हे करून घेते. बघा आता मी कॉफी घेत आहे. जास्त नाही गरम केली, जास्त गरम केली तर पियाला लेट होईल आणि ऑलरेडी मला लेट झालेलंच आहे. हे पण मुंबईला गेलेली तर ती आत्ताच आल्यात. सो बेलू ये चल. दरवाजा लावला ना मग तो खरखर करायला येईल दरवाजाच्या इथे.
ट्रॅक पॅन्ट नाही आणली?
आणि ते बर्गर आहे बघा, तिने केलेला किट्टूने.
मला चहा दे फक्त आता.
चहा पिता? बर्गर ठेवले तुमच्यासाठी. आता आम्ही मूवीला निघालोय. हे बघा यांचा फोटोशूट चालू आहे मूवीला निघायच्या आधी, आणि हे गाडीमध्ये आहेत. तर आम्ही निघालोय मूवीला. ए इकडे बघ ना, लाडाचं झालेला त्याला काय VIP समजते का रे तू? हे बघा हे दोघी पण, किट्टू आणि प्रचिती आणि तन्मय पण आहे. ते गाडीत बसल्यात पहिला.
गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही बेलूला टाकून चाललो.
अरे तो दरवाजाच्या इथं उभा आहे बेलू.
माहितीये. ए, हो.
Same same, I also vomit. Mummy
भाई कोणी एवढा मागे घेतले?
आणि
हो, तो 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 तो.
हा, हे बघा, हे बघा, मी सामान घेतलेलं आहे. आता हा सामान घेऊन चाललेलो आहे. बघू शकता गाईस तुम्ही, हा खूप वजन सामान आहे. हा मी पार्किंग मध्ये लावते मी. चल.
दुसरं कशी
हा, नाही की मी पकडते.
30 किलोचा सामान.
आमचं सामान उतरलेलं आहे. तूच घेतो.
डायरेक्ट बसल्या.
कुठून रे?
तू ना.
इथून इथून.
151 KG म्हणजे फॉलोअर वाढायला पाहिजे.
अजून केवढे पाहिजे? हे घेतात.
हा, बोला.
सेन्सर आहे बघ याच्यामध्ये. आपण तिथे गेल्यावर बघू.
राईट चल, राईट राईट, इथून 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 इथून.
खरेदी काय बिंदास करू शकता.
नक्की ना?
हो.
चल, आम्ही खूप खरेदी करत.
खिडकी झाली का सांगा, माझं सिलिंगवर आहे, मी त्याला पण विचारतो. हा.
कुठे?
मला नाही माहित.
अरे, फायबरची.
हे बघा, प्रचितीला टॉईस घ्यायचे आहे. ही मला खेचत चालवले बघा, बघा, खेचत खेचत चालवले.
मी पहिला मिनूसू शोधतो. मिनूसू कुठे?
हे बघा, हे बघ, बघा आता काय काय उचलील ना, काय काय ठेवील काय माहिती, देवाला माहिती. बघू आता. हे बघ.
ते नाही, मिनूसू मिनूसू नाही, तुम्हाला वाटतं मेट्रोला याला विचारू का मिनूसू आहे?
हा, विचार.
मिनूसू आहे का? मिनूसू नाही.
काय हो, कुठे? बघू आता काय टॉईस घेतल्या, दोन दोन उचलल्या टॉईस. हे बघू काय काय घेतले. अय बघू. नाही माहिती.
मिनूस पिकाचू.
हे काय पिकाचू आणि हा?
हा, नाही माहिती, तो कुठला तरी पेंग्विन.
हो, बेलूला पण काहीतरी बघूया का? पण बेलू काय नाशीच खेळत नाही.
हे बघा, योग्य त्याला योग्याने केलेलं.
हा, हे याच्याने ना.
हा, हे ना त्याला.
बघू शकता गाईज, मस्त मस्त टॉईज आहेत. फक्त थोडा मॉलमध्ये आल्यावर थोडा महाग असते. बाहेर गेलो का आपल्याला तोच कमी रेंजमध्ये भेटते आणि ते तिथे खूप महाग आहे. तो मला हो घेऊन द्याल का काही? घेऊ का?
हो घ्या ना, काय घ्यायचं घ्या.
चालेल?
हो घ्या.
महाग आहे, चालेल का?
घे घ्या.
चालेल, चलो. हे बघा, हे बोलतात घ्या काही पण. हा घे. हे बघा, प्रचितीने एवढे घेतलेले पण त्याच्यातून एकच सिलेक्ट केला. हा तिला खूप आवडला. ह्यो आवडले ना?
हा सांग, इथे डाग लागले कलर.
हा तिला आवडलाय. दुसरा बघा तर प्रचितीने टेडी बिअर घेतलेला आहे.
त्याच्या मम्मी
आता नेक्स्ट आम्ही बघू काहीतरी हलू हलू मग.
मम्मी
हा
50,000 खर्च करायला तयार आहे.
खायच्या
किती? इकडे बघा, इकडे बघून बोला, म्हणजे खोटं नाही बोला अजून.
मम्मी इंटरव्ह्यू होणार का?
बघा तर आम्ही आता काहीतरी खाऊ. इंटरवलला आपल्याला हे नाही होणार ना ग, तेवढा येणार नाही ना टाईम. एक वफल, वफल कुठे आहेत?
पण
तुला चालेल का वफल?
ए वाजले किती बघ, 50.
नाही, मला
थांब इकडं.
हा मग जा पटकन ऑर्डर करत नाही तर बसून घेऊ घ्या.
काय
इथं बघ, वेफर इथं
तो ना बेल्जियमचा बघू. ए बेल्जियम वफल कुठे आहे बघ ना. नाही
बेल्जियम तिकडे.
मेट्रोला आहे तो माहिती आहे, पण इथे म्हणजे इथं काहीच नाही.
मला थंड लागतं.
हिला कोल्ड्रिंक पाहिजे लो,
हो, गोड गोड नको. ए बाबा,
तिला बोबा पाहिजे. हो का? <laughs> तिला सांगा, मला नको सांगू. <laughs> ते बोलते अय खायचं असेल तर खाऊन घ्या, काही पप्पा पण खाणार आहे, पण मी घरात नाही बनवणार.
खायचा क्रिस्पी चिकन.
घरात बनवायला सांगत असाल तर खाणार आहे.
मला ते तिथे फ्रोझन वॉटर
तो फायदा असतो तो.
ए
लवकर ठरवा, लवकर ठरवा ना काय करायचं.
मला ते काहीतरी घे ना खायला तिथून.
किती वाजलात? वाजलात किती?
8:45.
9:40 आहे बघ, एक करा असेल.
हा एक घंटा आहे. चल आपण काहीतरी खाऊ. हे चल ग पप्पा.
मम्मी मला प्यायचं आहे.
काय? हा चल पी चल. बघा तर गाई तिला आता काहीतरी पियायचं आहे.
Frozen bottle,
काय पाहिजे? काय पाहिजे?
frozen bottle
चल ए थांब रे. अय तुम्ही ऑर्डर द्या जा, आम्ही फ्रोझन बॉटल घेऊन येतो. येऊ का?
bottle juice आहे, ज्यूस आहे.
बघा तर आम्ही ज्यूस आधी पिऊन घेतोय. इथे रश खूप आहे आणि आवाज पण खूप आहे. बघ किती लय ते बघ ग तुला पण
हा
काय?
फ्रोझन काय ग. बघा तर गाई जातात ते लोक काहीतरी ज्यूस वगैरे मागवतात आणि तिकडे ते दुसरं काहीतरी खायचं ऑर्डर करायला गेल्यात. घे काय पाहिजे ते.
बोबा
अगं ते आईस्क्रीम असं
काय बोबा
बच्चू काय मागवला?
मी मागवले पॉपिंग बोबा टीज मध्ये मँगो अँड पीच.
तर मला तर काही समजलं नाही यांचं काय बोलतात, बोबा ना डोबा.
बोबा बोबा असं तोंडात घेणार ना तो बॉल, मग फुटतो.
हा ते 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 जत्रेत घेतलेलं ते.
फुटत ते जत्रेत घेतलेला तो.
हा हा हा, ओके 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 ओके. जत्रेमध्ये आम्ही घेतलेले, तर ते घेते. तुला पण घे ना की तू.
नाही, नको मला.
अरे घे, लाजू नको, घे.
मी काहीतरी खाते.
हा मग चालेल.
तो स्प्रिंग.
तशी तू इथे थोडासा देते, पण तिने दोन वाटे बनवत घेतलेत का? <laughs> ओके.
अरे पहिले ऑर्डर तर इथं सुद्धा राहील.
अरे इथे ना.
बघा तर पचीची ऑर्डर आलेली आहे, बघू दाखव.
बोबा Mango peach boba.
काय आहे? Mango peach बोबाटा ना, बोबाटा, बोबा, मँगो पीच बोबा घेतलेला आहे यांनी.
हा, बोबा टान आहे बोबा.
तुम्ही दिली ऑर्डर तुम्हाला?
ते तन्मयला सांग आणायला.
तो वॉशरूमला गेले. मग आम्ही काय खाऊ?
जा ना, ऑर्डर द्या ना. काय किती बघ, हे घे पैसे घे.
हे बघा प्रचितीने बोबा तो ओपन केलेला आहे आणि पप्पाला दिलेला आहे आधी.
तो बॉल आतमध्ये.
पप्पाला.
त्याला मिक्स कर खालून एकदा.
हे घे. काय ते बाबा, थंडी किती आहे?
तो बॉल त्या बॉल सोबत कसं आहे?
काय हो
का माहित नाही, गोल गोल काहीतरी आतमध्ये.
मँगोचा आहे तो.
आता सगळ्यांना का संपू दी, त्यांना पण राहू द्या.
मस्त आहे ना?
बघा तर गाईज यांनी नॉनव्हेज केलेला आहे ऑर्डर. आणि हे लोक तुम्हाला काय पाहिजे जा ऑर्डर करायचा जा ना. अरे काय घ्यायचं आहे
मोमो.
मग घे ना मोमो.
मी हा घेईन, Veg hot garlic momo.
कुठला? Okay मग त्यांना सांग कुठला पाहिजे तो.
Uncle, order ना, Veg hot garlic momo.
तुला पण मग तिकडची घेतो. बघा तर किट्टू आणि मी मॅगडीमधून बर्गर म्हणजे बर्गर घेतलेला आहे, पूर्ण कॉम्बो घेतलेला आहे. प्रत्येकाने वेगळं वेगळं केलेलं आहे. प्रचितीने पण दुसरीकडून घेतला. हे तन्मय आणि हे नॉनव्हेज खाणार आहेत. किट्टू आणि मी बर्गर घेतलेला आहे आणि प्रचितीने दुसरं काहीतरी घेतलेलं आहे. मला यांचं काही नाव येत नाही.
Momos.
मोमोज घेतले तू?
हा, हॉट बोबा आहे, बोबा आहे, बोबा बोबा
प्रचितीने मोमोज घेतलेला आहे आणि यांनी नॉनव्हेज काहीतरी घेतलेलं आहे.
बोबा.
अरे काय झालं, बरोबर नाही का?
त्याला जायलाच नाही पाहिजे.
<laughs> पण बापा स्टार्टर खाले का आपण हे करायला बघत नाही ना, खायला बघत नाही जास्त. हे 10 रुपये सुट्टा का त्याला 10 रुपये द्यायचा ना.
जीपे कर ना.
नको सांगते, कॅश दिली ना दुसरी. पप्पाच्याकडे आण का बघ ना, तिथं बसले बघ जा, 10 रुपये आणता ना, त्याला द्यायचं.
कुठे?
बघा तर गाईज मस्त आता शो आमचा 9:45चा 40चा आहे शो, तो पण आम्ही खाऊन घेतो आणि मग नंतर खाऊन झाल्यावर आम्ही याच्यामध्ये जाऊ, थिएटरमध्ये जाऊ. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी खाऊन घेतो. आणि इकडे आमची ऑर्डर रेडी होते. हे बघा इथे ऑर्डर रेडी होते आमची.
ऑथेंटिक चायनीज आहे.
तर गाईज माझी आणि किट्टूची ऑर्डर आलेली आहे. हे एक जण पकड, हे बघा आलेलं आहे. आणि आता मी प्रचितीचा बघते, जाते तर तिथं बसते, जातो पण बस मी प्रचितीचा ऐकवलं होते, कारण पैसे पण द्यायचे आहेत तिथे 10 रुपये. हे जा पटकन 10 रुपये घेऊन ये. आला ना तुझा? हे बघा प्रचितीची पण ऑर्डर आलेली आहे.
बोबा पण सोल बोबा पण.
पडेल पडेल पडेल.
नाही.
काहीच प्रचितीचा पण घेऊन झालेला आहे. आता आम्ही चाललो, तन्मय पाण्याची बॉटल घ्यायला गेलेला आहे तो बघा, कारण इथे 10 रुपये द्यायचे आहेत त्यांचे बाकी. ते लोक बोलत होते का नका देऊ, नंतर द्या किंवा नेक्स्ट टाइम याल तेव्हा द्या, पण नको मला नाही आवडत असं. पण 1 रुपया पण हे जा त्याला 10 रुपये दे. हे बघा तन्मयनी पाण्याची बॉटल आणलेली आहे. तिथे मॅगडी मधून घेणार होतो, पण तिथे मॅगडी मध्ये ना एक पाण्याची बॉटल आहे ना 70 रुपीजला आहे, तर मी बोलली नको.
बाबा पैसे.
काय हो तुमची ऑर्डर आली ना?
बोबा.
तन्मय गेला आणायला.
हा चांगले ठेवले.
हे बघा आता अर्धे ऑर्डर आलेले आहेत, अर्धे यायचे आहे. आज मी करते नाही मामा, त्याच्या ब्लॉग मध्ये आपल्याला नाही घेणार.
मी माझे फिरायला गेलो होता करतो मी. तसं नाही, मी कुठे ट्रॅव्हलला गेलो ना तर करतो मी ते.
लाज वाटते का आमच्या समोर? मग आता पण ट्रॅव्हलच आहे. ती किती दिवस झाले मी ब्लॉग करायला घेतला का ती पप्पाचा तो फोल्डर दाखवत असतो.
दिसते का? समजलं ना?
अरे आपलाच आहे का?
समजलं.
नाही, आमचा आहे.
कधीपासून झाले तो तिथे होता. हे बघा यांचं पण आलेले आहे ऑर्डर. हा बंद चिकन नाही त्याच्यात, उगाच मागवला ना मग तुम्ही. चांगली आहे का टेस्ट? नाही, यांना नाही आवडलं. माझ्या ह्याच्यातलं घ्या मग बर्गर योग्य मग याच्यातला
सॉस वगैरे नाही का? ते नाही.
नाही, चांगला चांगला नाही.
यो पाहिजे. यांना तर आवडलेला नाहीये.
मेट्रोला चांगला भेटतो बघ. मेट्रोला आपण खाल्लेला आवडतो बघ.
ऑर्डर तर केला हौसेने, पण नाही आवडलं. त्यांनी नॉनव्हेज ऑर्डर केले.
मम्मी बेस्ट कॉफी दे.
हे बघा
काय?
मला एक्सप्लेनेशन तर मेट्रो चांगला पडतो आता.
हो, माझी ऑर्डर पण आलेली आहे, सगळ्यांची आली. आता मस्त पोट भरून. मला एकतर आधी स्पायसी जमत नाही आणि मी जे फ्रेंच फ्राईज मागवलेले आहेत ते चीजचे आहेत, पण त्याच्यामध्ये मेयोनीज आहे, तो स्पायसीवाला पण टाकलेला आहे.
नाही काय झालं?
बघा तर गाईज, मॉलमध्ये कबूतर पण आलेला आहे बिचारा, त्याला भूक लागली.
आले दादा बघायला.
मला असं वाटते कोणाला कोणाला शोधत आले काय माहिती. बघा तर गाईज, सगळं खाऊन झालेलं आहे आणि लास्ट आम्ही वफलची ऑर्डर दिलेली, आता वफल पण आलेली आहे.
आता वाजले शेठ, बघू मी फोन करतो क्या.
टिश्यू मी यूज केलाय योग्य
थांबा ना जरा, आता फोन. हा बोला.
थोडा कचरा करून ठेवले.
टिश्यू बघ कुठला घेतला. आपण केवढा कचरा केलाय
हा हा
ए, ते बॉटल आहे दादा, फ्रोझन बॉटल आहे ते.
हा
बघा. आता एक वफल आलेला आहे,
ठीक आहे ठीक आहे.
विटामिन
बेल्जियम वफल.
गरम गरम.
हो या.
हे बघ तुझा पण आहे, त्यांनी पण घेतलेला आहे. वफलसाठी मी ना गपचूप ना बर्गर टाकलेला आहे, यांना माहीत नाही, ते तुम्हाला दाखवते मी घर बर्गर कसा टाकलेला आहे.
हा. थांब.
थांबा ना एक मिनिट, मी गपचूप दाखवते. हे बघा, मी बर्गर टाकलेला आहे, यांना माहीत नाही, याने बघितलं ना ओरडतील. सो आता मी वफल खाऊन घेते, कारण मला आता हे होत नाहीये, मी थांबू शकत नाही, कारण हा माझा फेवरेट खाणं आहे.
थांब. त्याने फोटो काढला.
माझ्या मुलींना पण माहीत आहे, <laughs> Salone मध्ये पण सगळ्यांना माहीत आहे का मला वफल खूप म्हणजे खूप जास्त आवडतात. मला एवढं आवडतात का त्यासाठी मी वफलचा क्लास पण केलेला आहे ऑनलाईन.
खाऊन घ्या लवकर.
बघू बनवेन तेव्हा तुम्हाला दाखवेन नक्कीच. हो हो. बघा आता आम्ही वफल खात खात इथे आलेलो, खात होतो म्हणून आम्हाला आतमध्ये एंट्री नाही दिली, पटकन फिनिश करायला सांगितलेलं आहे. आता आम्ही फास्ट एकदम कोंबा कोंब केलेला आहे, कारण तिकडे मूवी पण स्टार्ट झालेली आहे. थोडं लेट झालं आम्हाला खायला.
ए बाई, खाता लवकर.
बघ
नाही नाही, तो एक असं नाही. असं का बोलू?
तिथं घाई झालेली आहे, मूवी स्टार्ट झाली असेल ना, मूवीला घाई झाली.
हा. अरे खाता ना.
काय होतं
ए, हे खात ना लवकर. माझ्या जवळ दादा.
माझा बाई इथं राहिले छातीवर एवढा कोंबून कोंबून खाईल नसेल का टाकून.
अरे तू नसशील खात ते
बघा तर काही झालेलं आहे, आता आम्ही चाललो. मूवी स्टार्ट झाले का नाही काय माहीत नाही. 9:40चा शो होता. हे किती वाजले? टायमिंग बघ ना किती झाले.
ए, थोडं का भूताचं आहे?
9:52 झाले. बघू आता. ए कुठले त्यात हे पण बघा तर काही आता आम्ही चाललो थिएटरमध्ये एंट्री करतो. हे बाथरूमला जायचं असेल तर जाऊन याचा. हो आम्ही जाऊ का?
बघा, आम्ही थिएटरमध्ये एंट्री केलेली आहे, मूवी स्टार्ट झालेला आहे. बघा तर गाईज, आता इंटरवल झालेला आहे आणि थिएटरचे लाईट पण ऑन झालेले आहेत, बघू शकता. रात्री लेट शो होता ना आमचा, म्हणून ह्यांना पण थोडा कंटाळा आलेला आहे, कारण झोपायचं टायमिंग आहे. इकडे प्रचितीला पण झोप आलेली आहे. मूवी तर खूप सुंदर आहे, मस्त, खूप सगळ्यांना आवडला, पण तरी पण जर जास्तच लेट झालेला म्हणून झोप आलेली आहे. बघू शकता तन्मय आणि किट्टू बाथरूमला गेलेले. हे आम्हाला दोघींना सांगत होते तुम्ही पण जा, पण आम्हाला नव्हता जायचा, खूप कंटाळा आलेला. प्रचितीचा चेहरा बघा. आणि आता मूवीचा एंड झालेला आहे. आम्ही थिएटरमध्ये मधून निघत आहोत. माझा घसा जरा बसलेला आहे, कारण मी कोल्ड्रिंक पिला आणि AC मध्येच होती. मला AC पण जास्त जमत नाही. हे लोक बघा, नेक्स्ट मूवी येणार आहे परशुराम, तर त्याची ॲड बघत बसलेले. बघा तर मूवी बघून झालेला आहे. बच्चू, आवडला का मूवी?
एक नंबर आहे हा.
किती हे देशील तिला?
10 out of 8.
10 out of 10. तर 10 आउट ऑफ 10 सगळे पूर्ण देऊन टाकले.
अर्धे ॲनिमेशनचे पार्ट मला आवडले नाही.
अच्छा, तर बघा मस्त आहे मूवी, बघा आणि तुमच्या मुलांना पण
सिनेमा सांग
बघा. हो अय, आवडला का?
येस, मस्त आवडलं पिक्चर, खूप छान पिक्चर.
हा बघा तर मूवी बघून थिएटरच्या बाहेर आलेलो आहोत आम्ही. आणि ए कुठून उतरता? हे बघ तिकडनं. हे बच्चू, जायचं का वॉशरूम?
बॉटल कुठे आहे ती?
पप्पा, ए पप्पाची खिशान आहे. बघा तर गाईज, मूवी बघून पण झालेला आहे. 12:30 झालेले आहेत. आता आम्ही इथे पार्किंगमध्ये आलोय आणि आता आम्ही निघू घरी जायला. खूप मस्त मूवी होता, मला तर खूप आवडला. प्रचिती या लोकांना पण खूप आवडला, यांना पण खूप आवडला. किटू, तुला आवडला ना? किटूला पण खूप आवडला मूवी. म्हणजे असा ॲनिमेटेड होता पण असा बोर नाही वाटला, खूप छान. आ ए घाबरताच बाबा माझी गोपी बनली आता. पण बघ ना जशी कोणतरी बसले. बघा तर गाईज, आता मी घरी आलेली आहे. 12:45 झालेले आहेत आणि घरी आलेली आहे. चला तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.